तर लवकरच गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे आणि सगळ्यांनाच वाटते बाप्पाची सुंदर अशी गोड मूर्ती घरी आणावं. म्हणूनच मी तुम्हाला करंजाड्यामध्ये ज्ञानेश कला केंद्रामध्ये तुम्हाला घेऊन जात आहे.
देव बाप्पा, देव बाप्पा, तुझ्या विना माझा.
तर तिथे तुम्हाला नवीन आकारातील बाप्पाच्या मूर्तीचे दर्शन होईल. पीओपी मातीचे गणपती, शाडू मातीचे गणपती ते देखील बघायला मिळते. तिकडे दीड फुटापासून ते दोन फुटापर्यंत गणपती आहेत. वेगवेगळ्या स्वरूपात असे गणपती आहेत. लालबागचा राजा, बाल गणेश आणि तसेच शंकराच्या अवतारामध्ये हे गणपती.
जसं वेल्वेट लावले त्याला, मिरर वर्क आहे, ज्वेलरी वेगळी आहे त्याची, मोरवाली ज्वेलरी आहे. तर त्याच्यामध्ये प्राइसिंग असं फिक्स नाहीये, सगळं वेगवेगळं आहे. ऑनलाईनही बुकिंग करू शकतो आपण. आपण कस्टमरला फोटोज पण पाठवतो, फोटोज वरून पण बुकिंग घेतो. हा, त्यांना जशी रिक्वायरमेंट असेल तसं आपण सर्व त्याच्यामध्ये ऍड करून देतो.
इकडे वेगवेगळ्या स्वरूपात गणपती आहेत. तुम्हाला ऑनलाईन बुकिंग सुद्धा उपलब्ध आहे आणि इथे येऊन सुद्धा बघू शकता गणपती. आणि तुम्हाला पत्ता आणि डिटेल्स कॅप्शनमध्ये देते, नक्की चेक करा.